Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आर्णीत ढाब्यावर ड्रग्स विक्रीचा भांडाफोड, लाखोंचा मुद्देमाल जप्त. यवतमाळच्या आर्णी पोलीस स्टेशन हद्दीत नागपूर-तुळजापूर महामार्गालगत सुकळी शिवारातील दशमेश पंजाबी ढाब्यावर सुरू असलेल्या अंमली पदार्थ विक्रीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून भांडाफोड केला. कारवाईत 18.15 ग्रॅम हेरॉईन चिट्टा व 27 किलो 721 ग्रॅम डोडा पावडरसह एकूण 3,35,245 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सरबजीत सिंग उर्फ करण ढिलोन वय 37 व जगीर सिंग सिंधू वय 53 यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत आर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात पार पडली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सचिन झिटे, यवतमाळ.